हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. रात्री बावीस वाजून दहा मिनिटांनी अर्थात दहा वाजून दहा मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून सतरा मिनिटानंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. दुपारी एक वाजून सतरा मिनिटानंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर वणीच करणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून दहा मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे इंदू वासरे कृतिका नक्षत्रे धृती योगे गरजकरण युक्तायम त्रयोदशी शोभतित वीरगोत्रात उत्पन्नामी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने स्वतःहून निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका, कारण एकदम एमर्जन्सी असेल तरच यांचा उपयोग होतो मित्रांनो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून. कारण अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची देखील शक्यता राहते मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो, दिनविशेष सोम प्रदोष आहे आणि यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार, तो आपण पाहू शकता नियमांचे पालनासाठी. आणि शिवरात्री देखील त्यानंतर लागणार आहे मित्रांनो, तेव्हा शिवरात्रीचा देखील व्हिडिओ असणार आहे, तोही आपण पाहू शकता. कारण मध्यरात्री आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे, तेव्हा व्रत करताना आपण हे लक्षात घेणे गरजेचं आहे मित्रांनो. त्रयोदशी श्राद्ध करणे, आपले आई किंवा वडील जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे, पिंड पिंडदानयुक्त. आणि हे श्राद्धकर्म आपण घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि पितृकाळामध्येच करा मित्रांनो. तेव्हाच आपले पितृस्व आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री दहा वाजून दहा मिनिटांतर भद्रा योगाला सुरुवात होईल. हा भद्रा योग मित्रांनो राहू ग्रहाचा आहे, तेव्हा राहू म्हटलं की हा अशुभ योग आला मित्रांनो. तेव्हा आपण या काळामध्ये महत्वाची कामे न करणं शहाणपणाचे आहे मित्रांनो. तेव्हा जर आपल्याला यश हवे असेल तर आपण इतर वेळेमध्ये आपले पूर्ण महत्वाचे कामे पूर्ण करा मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन तर ते जर बंद पडली तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. मित्रांनो, राहू काळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्या कामांना तो यश मिळू देणार नाही मित्रांनो. तेव्हा आपण इतर वेळेमध्ये आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा किंवा तेव्हाच आपल्याला यात आपल्या कामात यश मिळेल. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये सध्या वक्री किंवा अस्तंगत, तर अस्तंगत म्हणून गुरुग्रह आहे सध्या. तेरा जून पासून ते पाच जुलैपर्यंत तो अस्तंगत असणार आहे. तेव्हा या काळामध्ये आपल्याला गुरु संबंधी काही कुठली पूजा अर्चा करता येणार नाही मित्रांनो. करायचे असेल तर ते खर्चिक आहे मित्रांनो, तेव्हा आपण थांबणे योग्य आहे मित्रांनो. शुभ मंगल कार्य देखील या काळात आपण करू शकणार आहे आणि त्यानंतर आपल्याला मग चातुर्मास सुरू होते मित्रांनो. त्यामुळे शुभ मंगल कार्याला त्यानंतर सुरुवात होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.